आता आज आपण ढोकी येथे आलेलो आहेत. सभासद आणि शेतकरी संवाद मेळावा होणार आहे. तर आपल्यासोबत आहेत पोलीस पाटील वाकुरे साहेब, त्यांच्याकडून जाणून घेऊया ही जयंत तारीख कशामुळे आणि कधी अ, हे कार्यक्रम होणार आहे.
नमस्कार, मी राहुल वाकुरे, तेरणा बचाव संघर्ष समिती अध्यक्ष. दोन हजार बाराला विविध कारणामुळे बंद पडलेला हा तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना या भागातल्या सभासदांच्या तेरणा बचाव संघर्ष समिती स्थापन करून विविध प्रकारे आंदोलन करून हा कारखाना डी सी सी बँकेला भाडेतत्वावर काढायला लावला. भाडेतत्वावर काढल्यानंतर विविध कारखान्यांनी या ठिकाणी पाहणी करून अ, टेंडर भरण्यासाठी आले, पण या कारखान्याचा चालू करण्यासाठी दहा बारा वर्ष बंद असल्यामुळं दोनशे ते अडीचशे कोटी खर्च अपेक्षित असाही कारखानदारांनी बघितल्यामुळं सगळे कारखानदार इथून माघारी गेले. परंतु सावंत साहेबाची प्र या भागातल्या शेतकऱ्याची ऊस वेळेवर जावा, भाव भेटावा म्हणून इच्छाशक्तीच्या बळावर हा कारखाना पुन्हा एकदा दिमाखात गेल्या वर्षी गाळप हंगामाला चालू झाला. यावर्षी अ, अ, यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं पुढ यावर्षी ऊसाची गाळप, ऊसाची लागण व्यवस्थित आणि मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या त्या लागण प्रमाणामुळं यावर्षी आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. मागच्या दोन हजार वीस साली या भागात एवढा ऊस झाला आणि ऊ तेरणा बंद असल्यामुळं या भागातल्या शेतकऱ्याची ऊस घालवायला एवढी परेशानी झाली की अक्षरशः एका एका एकरला ऊस घालवायला दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये द्यावा लागले आणि बाहेरच्या जिल्ह्यात पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे भाव असताना सोळाशे आणि सतराशे ऊस द्यावा लागत होता. परंतु तेरणा चालू झाल्यामुळं ही परिस्थिती आता राहणार नाही. सर्व या तेरण्याच्या पट्ट्यातील शेतकऱ्यांना ऊस लागवड करा, एक ना एक टिपरी ग- ऊसाची गाळप केली जाईल याची हमी देण्यासाठी आणि तुमच्या ऊसाला योग्य भाव कसा मिळेल याची हमी देण्यासाठी हा मेळावा येणाऱ्या चोवीस तारखेला मंगळवारी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सकाळी दहा वाजता या तेरणा कारखान्याच्या परिसरात आयोजित केलेला आहे. तरी तेरणा बचाव संघर्ष समिती अध्यक्ष यांच्या वतीनं मी माझ्या वतीने अशी विनंती करतो की या तेरणा परिसरातील सर्व सभासदांनी पूर्वी ज्याप्रमाणे तेरणा कारखान्याची जीबी होत होती त्याप्रमाणे त्या जी बी जी बी ज्यावेळेस असेल त्यावेळेस गावागावातून अ, ट्रक ट्रॅक्टर ही वाजत गाजत या जीबीला येत होत्या. त्याप्रमाणे या परिसरातल्या सगळ्या गावातून वाजत गाजत गाड्याची व्यवस्था कारखान्याच्या वतीनं करण्यात आलेली आहे. वाजत गाजत या भागातल्या सगळ्या गावातून सभासदांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं. दुसरी गोष्ट, पंजाबराव डकनी पाऊस सांगितलेला आहे, परंतु आपण या ठिकाणी वॉटरप्रूफ दहा हजार बारा हजार लोक बसण्यासारखा मंडप उभा केलेला आहे. पडत्या पावसात सुद्धा हा मेळावा शंभर टक्के यशस्वी होणार आहे. पाऊस जरी चालू असेल तरी लोकांनी या मेळाव्यासाठी चोवीस तारखेला मंगळवारी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावा या प्रसंगी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.